जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहेत? तर मित्रांनो, आज आता मुंबईमधून सुरुवात केली. आता चाललोय बघा एलिफंटाला. तर सकाळ सकाळ आलोय स्वीट होममध्ये. मी घेतलंय ॲपी फिज. गरम होते कारण मुंबईमध्ये खूप गरमच होते बघा, पण असो, सकाळ सकाळ फिज घेतले. आता निघूयात आपण एलिफंटाला. ताजमहाल, मुंबईमधला ताजमहाल खूप दिवसानंतर बघतोय. आणि आजचा ब्लॉग कसा होतोय तो नक्की तुम्ही मला कमेंट करून तर सांगाच, पण आवडणार ही 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो. ओके, तर दिसतोय कसा ते पण सांगाच. हा, मस्त जरा दाढी वगैरे केली, हेअरस्टाईल वगैरे केली, कसा दिसतोय? तर चला जाऊयात एलिफंटाला. काय तात्या, कसं होतंय?
काय नाही, बरं. बोलू बोलू.
<laughs> लय पळते रेल्वे. मला असं वाटतं रेल्वे दुसरा गिअर टाकला, तात्या मध्ये तर तिसरा गिअर टाकलाय.
मोबाईल आत घे बाळा.
तुमच्या पुढे चाललो आम्ही.
चालू आहे इकडं.
मित्रांनो, ही आहे मुंब्रा देवी. तिथं आम्ही गेलतो 2019ला. मित्रांनो, आता स्टेशन येणार आहे कळवा. कळवा स्टेशनचा मला वाटतं स्थापना झाली ज्यावेळेस त्यांना कोणीतरी कळवलं तेव्हा स्टेशन आलं कळवा. तुम्हाला दाखवतो मी कळवा. तर हे बघा मित्रांनो, शेवटी फायनली पोहोचलोय CSTला. CST म्हणजेच मुंबईचं शेवटचं टोक. इथं शेवटची रेल्वे येते, म्हणजे शेवटची म्हणजे इथनं पुढे रेल्वे जात नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर इथं आलोय. भरपूर पिक्चरमध्ये बघा हे पाठीमागचं दाखवलं गेले. आता आलोय गेट ऑफ इंडियाला. हे बघा गेट ऑफ इंडिया आहे पाठीमागं. आणि या गेट ऑफ इंडियाला 2 वर्ष आपलं सॉरी 200 वर्ष पूर्ण झाल्यामुळे इथं कार्यक्रम ठेवलाय. हे बघा इकडे सगळा कार्यक्रम आहे असला. तर आतमध्ये ताज हॉटेल आहे. तर ताज हॉटेलला ते आपल्या जो येड पिक्चर मध्ये रितेश देशमुख आतमध्ये गेला ते बाहेरच आला नाही अजून. त्याला थोड्या वेळानं आणायला जाणार आहे, पण अगोदर बोटीत बसतो, बोटीत बसून येतो मग आणा जातो. कारण त्याच्या संग जर एकदा बैठकीला मी जर बसलो तर मग माघारी येण्याची आमची गॅरंटीच नाही बघा. त्याच्यामुळे आता आम्ही जातो आणि हॉटेलला जाऊन बसतो बघा. तर बोट चालू झाली बघा, समुद्रात चाललोय, मासदार आहे आता. आता विषय असा आहे, इकडनं आलता रितेश देशमुख, इकडनं कुठनं आलता त्याचा शोध लावायला चालू गेला फंटाला. जाऊन येतो. पाठीमाग आहेत आपले रामकृष्ण हरी. तात्याव काय?
रामकृष्ण हरी.
इकडे बघा, प्रत्येक गाडीला टायर लावल्यात. पाठीमागे त्या जहाजाला टायर लावल्यात माग.
हा.
मग ते टायर जर जहाजातला पंक्चर झालं, टायर पंक्चर कुठं काढणार ते?
मी पंक्चरचं दुकान टाकलं समुद्रात.
समुद्रातच पंक्चर दुकान टाकलं.
हा.
अरे बरं आहे मग, काय धंदा चांगला होत असेल मग.
30 रुपये.
<laughs> हे बघा मित्रांनो, हे आता कसं कावळा खात होतं.
कावळा नाही, बदक ते.
बस.
हा. पाहुणा या नाही का तुझा?
आयला काय भानगड आहे.
नाराज झाला. घेऊन घेऊन गेलो, घेऊन गेलो.
अजून एक आहे,
हा.
एक मीच खातो.
कृष्णाचं, कृष्णाचं, हा कृष्णा, कृष्णा दे टाकून, टाकून दे.
हा कृष्णा
ओय, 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 ओय.
भांडण लागतं बाहेरचे.
काय
हा हा हा. तर कसा वाटतोय नजारा मग पाण्यातला?
लय भारी.
तुम्ही माझ्याकडे बघा, दुसरीकडे बघू नका, माझ्याकडे बघा.
ए, तुझ्याकडेच बघतोय रताळ्या.
हा माझ्याकडेच बघा, ना तर तुम्ही इकडे तिकडे बघचाल. एक झोप झाली बघा मित्रांनो माझी मस्त पैकी. तरी अजून ती फंटाय काय याय नाही,
एलिफंट पॉइंट.
ते काय अजून याय नाही,
लय लांब आहे बोट आहे ना, कासवाने चलती दमाने.
दमाने चाललंय बघा.
कसं डोकून डोकून.
काय समुद्रात आल्यापासून मला कोणाचा फोनच आहे ना बघा. म्हणजे आज मला सकाळपासून कोणाचाच फोन आला नाही, का आला नाही काय माहिती. विसरून गेले काय किसन मोरेला सगळी.
इथं रेंज नाही.
नाही फोन करणारे करत होते, पण आता कोण करत नाही. फायनली पोचलो बघा येईल फंटाला. आता इथं फंटा पेतो अगोदर. तर हे बघा मित्रांनो, आले समुद्रामध्ये आल्यासारखं. इकडे गाय बी आली या. ए पवत आलती काय तू? बोटीत बसून आलते म्हणते. इकडे खायला भरपूर आहे, एकटे चालते. रटावून खाल्ल्याला दिसतंय तिनं. काय किती किती नको हे? किती रुपयाला आहे बाटली? <laughs> 20 रुपयाला आहे होय. मग काय गार आहे की. वा वा वा, गार आहे बाटली बी.
गरम द्यावं का?
नाही गारच बरं आहे, समुद्र बी लय गार आहे. मग काय झालं माझ्या का लय गरम व्हायला लागले मला इथं. आता मी जातो समुद्रात, एक उड्या हाणतो दाजी, उड्या हाणतो समुद्रात मी एक. आता मासा खातो, चला मासा खाऊ आपण. देखा तू या पहली बार साजन की आंखों में प्यार, डंक चिकन बाबा लेकिन डंक चिकन. हा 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 हा
ए, मला यायचंच नाही, असलं येड्यानं करायचं असलं यायचं नाही मला.
बाबा लगीन दाजी काय चुकलं का?
नाही, तुझं लगीन झालं नाही हे चुकलं रे देवाकडनं.
आईला ए कुठे गेलता तू? चला 10 रुपये रस, 10 रुपयाला रस आहे इथं, 10 रुपयाला रस आहे. चला चला चला, एक नंबर. मग दोस्ता काय चाललंय काय नाही? काय भरपूर दिवस आपली गाडी भेट नाही.
<laughs> मग काय नाही, हाय दोस्त आहे. लहानपणी आम्ही दोघं एका शाळेत होतो. पण आता काय झालं, वयाच्या मानाने मी पुढे गेलो, हे मागाच बसला. काय तुला पटतं का तुझ्या ठोका देऊ का तुला? बसलोय वरती, घामाघूम झालोय. पण इथं काय अजून बघायसारखा नजर आला नाही. बहुतेक इथनं वरती जायचंय. मी काय म्हणतोय, होय ना, शाळेत जाव, काहीतरी काम धंदा करा. तुला असं वाटत नाही का रे आपण निवांत संडायचं संडायचं राहिलोय? बरोबर लय लगा तू आगा होय. हा शेवटच्या बेंचवर बसतोय काय? बहुतेक मला वाटतं शेवटच्या बेंचवर बसत असेल. हा डय दिसतंय. हा, दोन. <laughs> तुला आता काय केलं माहित नाही त्याने. जा आता वर, जा जा, झालं. तर मित्रांनो, आपल्याला अगोदरच्या काळात दगड घडलेली घराला म्हणा किंवा पायऱ्यांना किंवा कुठल्या किल्ल्यांना वगैरे दगड घडवून मिळायची बघा. तसे आता इकडे दगड घडवायचे कामच चालू आहे इथं. मराठी येते का तुम्हाला? हा, तर आता हे दगड कशासाठी घडवताय? वर काम चालू आहे का? बर. हा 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 हा. आता तुम्हाला हे दगड घडवायला किती दिवस गेला? ही एक दगड घडवा 2 दिवस होय का? तर फायनल मित्रांनो, सगळं फिरून चाललोय आता माघारी. महत्वाचा विषय म्हणजे असा आहे की वरती तोफ होती, पण ते काय बघणं झालं नाही का दाजी? वरती तोफ होती. त्या तोफाचं वैशिष्ट्य असं होतं की इंग्रजांच्या काळात त्यांनी ते मुंबई उडवण्यासाठी ती तोफ बनवली होती, पण ती काय सक्सेस झाली नाही त्यांना आणि आम्हाला वरती काय जाणं झालं नाही, म्हणून तिथलं काय तुम्हाला दाखवता आलं नाही. पण आम्ही खाली विचारलं तर त्यांनी त्याचं सगळं जे काय झालं ते सांगितलं आम्हाला. हा, त्याची माहिती सांगितली. ज्यावेळेस इंग्रज सगळं आपल्या भारत देशाला मुंबईला लुटून गेले, त्यावेळेस त्यांच्याकडे शेवटचाच पर्याय राहिला होता, तोफेने आपली मुंबई उडवायची. पण ते काय त्यांच्याच्याने झालं नाही, गेली ती. मग आता आम्ही पण चाललोय, लय थकलोय बघा आम्ही, पायाचा गोळ वर टाकल्यात. जाऊन मस्त तिथं काहीतरी खातो, बिर्याणी बिर्याणी. हो हो दाजी. हे हे काय तुझं? ए, इकडं तात्या आहे आणि डुप्लिकेट शाहरुख खान तात्याला सापडलाय, पण ती लय नाटकी आता चालल्या. तर तात्याने एकदा जर आवाज काढला त्या विषय संपला मग.
ए उठ, उठ नाही. मला समज नाही, आपल्याला या समुद्रावर राज्य करायचंय. राज्य करायला आपल्याला जमीन नाही, समुद्र काफी आहे हमारे लिए. पण ह्यानी या रताळ्याने येताना गळच आणला नाही. मासं धरायला नको का? तर मित्रांनो, आता आलोय बघा ताज हॉटेल जवळ जवळ. तिकडे गेलो फंटाला गेलतो आणि इकडे हे भेटलं शाहरुख खान. हाय बोलो, हाय हाय हाय, जागेवर हाय. तर मित्रांनो, आता चाललोय बघा गेट ऑफ इंडिया जवळ जवळ कमीत कमी आलोय. वरती कावळा उडतोय, काय असो पण समुद्रात जायला एक मजाच वेगळी. तात्या, काय म्हणणे तुमचं ह्याच्यावर?
एक नंबर माणूस आहे तुझ्यासारखा माणूस अख्ख्या जिंदगी बदलून आम्ही.
<laughs> असो असो, पण मित्रांनो, आता ताज हॉटेल पाशी एक दोन व्हिडिओ बनवू, एक मस्त म्हणजे कॉमेडी ऍक्शन व्हिडिओ.
हे ताजमहल अतिरेकी अतिरेकी दिसतोय.
<laughs> ताजमहल अतिरेक म्हणलो काय, अतिरेकांना मारून आलो गेलं फंट हॉटेलवर आपलं त्या फंट चौकात चौकात हा मारून आलोय.
एक मिनिट, चौक हाती चौकात हाती चौकात.
असो का ताज हॉटेल बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनला. आता सगळं फिरून तर झालंय, आता जायचंय बघा घरी. घरी म्हणजे दिव्याला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा ब्लॉग, मुंबईचा ब्लॉग? खूप दिवसानंतर, मला वाटतं 4 महिन्यापूर्वी आलो होतो, ज्यावेळेस हैदराबादला गेलो त्यावेळेस बनवला होता. आणि त्याच्यानंतर आज कॉमेडी ब्लॉग झाला, खूप भारी झाला, मजा आली आणखीन. तर तुम्हाला कसा वाटला हे पण मला समजणं खूप गरजेचं आहे. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला सीन कसा काय आवडला तो. आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो. तर आता इथून आता मी मला विषय म्हणजे रात्री घरी आल्यानंतर शूट करताच आलं नाही, कारण काय झालं की मोबाईल स्विच ऑफ झाला, तेव्हा मला शूट काय करताच आलं नाही. मला डायरेक्टली तुम्हाला सकाळी सांगावं. तर आता मोबाईल चार्जिंग वगैरे करून सकाळी आता आवरून, म्हणजे आता आम्ही आवरून बारामतीसाठी निघालोय. तर बारामतीला चाललोय. पण व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ लाईक करा. चला बाय बाय मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.